माय माऊली विचारंत संस्कृतीचे करो ग्रंथन रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, मी गवळण म्हणत आहे. देवकीचे बाळबाई नंदा घरी आला, देवकीचा बाळबाई नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. ऐका कृष्ण जन्माची सांगते ग मात, ऐका कृष्ण जन्माची सांगते ग मात. वसुदेव देवकी होती बंदी शाळेत, वसुदेव देवकी होती बंदी शाळेत. कंस मारण्यासाठी अवतार घेतला, कंस मामा मारण्यासाठी अवतार घेतला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीच बाळबाई नंदा घरी आला, देवकीच बाळबाई नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. आठ महिन्याचं बाळ सांगे देवकीला, आठ महिन्याचं बाळ सांगे देवकीला. मला नंदा घरी न्यावे म्हणे गोकुळाला, मला नंदा घरी न्यावे म्हणे गोकुळाला. जात मार्ग यमुनेशी महापूर आला, जात यमुनेशी महापूर आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीच बाळ नंदा घरी आला, देवकीच बाळ नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजेला, गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजेला. वसुदेव श्रीकृष्णाशी घेऊन आला, वसुदेव श्रीकृष्णाशी घेऊन आला. नंद यशोदेचं भाग्य आले उदयाला, नंद यशोदेचं भाग्य आले उदयाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीच बाळ नंदा घरी आला, देवकीचा बाळ नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. बालपणी केलं लीला मारिले असुर, बालपणी केल्या लीला मारिले असुर. गोकुळवासियांना सुख दिले भरपूर. गोकुळवासियांना सुख दिले भरपूर. एका जनार्दनी श्री हरी आला. एका जनार्दनी श्री हरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीच बाळ बाई नंद घरी आला. देवकीचा बाळ बाई नंद घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय.